शिकवणारे आमचे शिक्षक आमच्यासाठी प्रत्यक्ष देवकुल्य व्यक्ती आहेत आणि त्यांच्या प्रती आमच्या मनातल्या भावना व्यक्त करायचा त्यांना धन्यवाद द्यायचा दिवस म्हणजे पाच सप्टेंबर चिखलाच्या गोळ्याला आकार द्यावा लागतो सोनाला सुद्धा भट्टीत तापावं लागतं दगडापासून ला जर मूर्ती घडवायची असेल तर त्याला सुद्धा टाकीचे गाव सोसावे लागतात आणि तसंच जर मनुष्य नावाच्या प्राण्याला सुसंस्कार माणूस घडवायचा असेल ना बनवायचा असेल ना तर त्यासाठी शिक्षण आणि शिक्षक दोन्ही गरजेचे असतात तेव्हाच सुसंस्कारी माणूस तयार होतो जगावर राज्य करणारा इंग्लंड हा देश आहे आणि या देशाच्या सांस्कृतिक परंपरेने त्यांच्या देशातील दे शिक्षकांना राष्ट्रपती इतका सन्मान आणि दर्जा दिला जातो आणि म्हणून तर ते जगावरती राज्य करतात ज्याला क्रिकेटचा देव मानलं जातं तो मास्टर ब्लास्टर सचिन तेंडुलकर त्याला प्रसार माध्यमांनी प्रश्न केला की तुम्हाला एवढी बक्षीस मिळाले ते एवढे पुरस्कार मिळाले तर त्यातलं तुमच्या आवडीचं बक्षीस कोणतं तेव्हा सचिन तेंडुलकरने सुंदर उत्तर दिलं ते म्हणाले मला एवढी बक्षीस मिळाले मला एवढे पुरस्कार मिळालेत एवढंच काय मला सर्वोच्च पुरस्कार भारतरत्न मिळालाय तुझी थाप ते जेव्हा म्हणतात ना शपस तेव्हा त्यांची ही शपस की मला भारत रत्नापेक्षा सुद्धा मोठी आहे जी जी माणसं आपल्या जीवनात मोठी झाली त्यांनी आपल्या आयुष्यातील मोठेपणाचं यशच श्रेय आपल्या शिक्षकांना दिलंय जगामध्ये एक सर्वात जास्त वाचलं जाणार आणि सर्वात जास्त विक्री होणार एक पुस्तक आहे आणि त्या पुस्तकाचं नाव आहे सेव्हन हॅबिट्स टू वाईली इफेक्ट टू पीपल्स यशस्वी लोकांच्या सात सोयी आणि हे पुस्तक लिहित असताना ते तीन पेक्षा जास्त यशस्वी आणि सर्व क्षेत्रातील लोकांच्या मुलाखती घेतल्या होत्या तर त्यामध्ये जवळजवळ प्रत्येक यशस्वी लोकांनी आपल्या यशाचं श्रेय हे आपल्या शिक्षकांना दिले बाळाच्या मोठेपणाचं सर्वात मोठं उदाहरण आपल्या शिक्षकांनी आपल्याला केलेल्या सहकार्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करणे आणि मनाचं सर्वात मोठं त्यांनी आपल्याला दिलेल्या ज्ञानाबद्दल जाण आणि कृतज्ञता नसणे अशी माणसं फार मोठी होत नाहीत आणि पुढे जाऊन ते तोंडावर पडतात असं मोठेपणाचा एक मोठा प्रसंग या ठिकाणी मला सांगावा असं वाटतो एकदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इंग्लंडवरून भारत इंग्लंडवरून भारतात येत होते ही बातमी त्यांच्या कार्यकर्त्यांनी त्यांच्या आयोजकांना समजली त्यांचे कार्यकर्ते बाबासाहेबांच्या विमानाची वाट बघत विमानतळावरती थांबले बाबासाहेबांचं विमान दोन सुद्धा त्यांचे कार्यकर्ते त्यांच्या स्वागतासाठी त्यांची विमानतळावर तास वाट बघत थांबले आणि बाबासाहेबांचं विमान विमानतळावरती लँड झालं बाबासाहेब खाली उतरले बाबासाहेबांचे सर्व कार्यकर्ते बाबासाहेबांच्या दिशेने पळत सुटले दोन ताशे वाजू लागले बाबासाहेबांच्या गोष्टींनी आकाश तुमून गेलं बाबासाहेब आबागे बडो आम तुम्हाला साथ आहे बाबासाहेबांचा विजय असो अशा गोष्टी बाबासाहेबांची नजर समोर गेली तर समोर बसलेला एक म्हातारा माणूस मात्र बाबासाहेबांचा हा कौतुक सोहळा अतिशय प्रेमाने पाहत होता बाबासाहेबांनी गर्दी बाजूला सारली आणि तडकन सा त्या म्हातारा माणसाकडे गेले आणि आपलं डोकं त्या म्हातारा माणसाच्या पायावर ठेवलं त्या क्षणी सर्व लोक अक्षेरचिकित झाले एवढे मोठे प्रखंड पंडित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या म्हातारा माणसाच्या पाया पडताय त्या क्षणी बाबासाहेब म्हणाले हेच ते खेळकर गुरुजी ज्यांनी मला माझ्या लहानपणी शिकवलं गुरुजींना लहानपणीचा भेमरा आठवायला लागला मरलेली कपडे फाटलेले दफ्तर फुटलेली पाटी आणि एवढं एवढं ते पोर वर्गाच्या बाहेर बसून वर्गात शिक्षक वर्गात शिक्षकांनी शिकवलेला शिक्षणाचा एक एक सातक प्रमाण वेचत होत वर्गाच्या बाहेर बसून शिकला होता त्याच्याकडे पाहून ब्राह्मण मास्तर असला होता कारण त्याला माझ्या भीमामध्ये सूर्य दिसला होता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना प्रचंड प्रेम आणि श्रद्धा होती मला या ठिकाणी मनाव असं वाटतंय जर त्यातून उडावे घेऊन देऊ शकते आकांक्षाचे पण काय सरकार आणि उंबर ठ्यावर बघती तसंच आपण आपल्या आयुष्यात किती जरी मोठं झालं किती यश संपादन केलं तरी आपण आपल्या शिक्षकांना आणि आपण आपल्या शाळेला कधी विसरलं नाही पाहिजे एवढं बोलून मी माझ्या भाषण संपवतो You. Very good.